नमस्कार, आम्ही तुळापूर येथे आलो आहे. आता संभाजी महाराजांची समाधी स्थळ आहे, ते वर बघू शकता तुम्ही. ते संभाजी महाराजांचं एक शिल्प आहे. संभाजी महाराजांनी हात घातले आणि जबडा असा वाकवले. तर आम्ही जस्ट आता पोहोचलो इथे, प्रवेश करतोय आणि पुढचं आतमधलं वर्णन तुम्हाला सांगतो पुढे गेल्यावर.
सांगणार असते.
या रोजी संभाजी महाराजांनी कवी कलश हत्या केली औरंगजेबाने.
छत्रपती संभाजी महाराज की
महादेव. मावशी, एक मिनिट.
सूर्यकोटी समप्रभ विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. श्री विष्णू महाबलेश्वर महादेव मंदिर, क्षेत्र तुळापूर. ओम नमः शिवाय. शिवाय, ओम नमः शिवाय.
महादेव मंदिर, श्री शनी महाराजांचं मंदिर पाहायला मिळतं. हे क्वचितच मंदिराच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर या आपण शनी महाराजांचं दर्शन घेऊया.
जय शनी.
तर शनी महाराजांच्या मंदिराच्या बरोबर समोरच्या दिशेला, म्हणजे आपण जर ही पूर्व दिशेकडे आलो तर पूर्वेच्या ठिकाणी
पण किती मंदिर केलेत बघा.
राम मंदिर.
रामाचं मंदिर आहे ना?
नाही, व्हिडिओ चालू केला.
आल्या सगळ्या पूर्ण गाया, जवळजवळ ते 100-200 गाया असतील त्या टायमाला. पूर्ण गाया हरवल्या होत्या. अशा रानामध्ये त्या टायमाला डोंगरामध्ये जुनी लोक घेऊन जायचे ना चरायला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस मग ते काय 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 टायमाला ते चरले की घरी यायच्या गाया, पण त्या घरी आल्याच नाही, गाया हरवल्या. आणि मग इकडे देवाला सांगितलं मी, आमचे जुने लोक ते त्या टायमाला तिथं आले. मग त्यांनी मग ते आले, देवाला सांगितले, पण आमच्या गाय हरवल्या. आणि मग ते गायचं पूर्ण गाय ते त्याला सापडले त्यांना, 2 महिन्यांनी सापडल्या. आणि तिथनं मग ते त्या त्या तेव्हापासून आम्ही तिथं देवाला आम्ही रोज येतो.
मग धुण्यासाठी मग तुम्ही इथे येता?
नाही, देवाची आंघोळ देवाची आंघोळ इथं घालतो आम्ही.
देवाची आंघोळ करून वगैरे मग तिकडनं येणार.
तर आता आम्ही तुळापूर येथून जरा 2-3 किलोमीटर पुढे आलो आणि तिथून डाव्या बाजूने वळण घेऊन आता वढू बुद्रुक या ठिकाणी आलो. तर इथे सुद्धा आपल्याला दिसते इंद्रायणी नदी आहे. इथे जो ब्रिज आहे तो ब्रिज आपण क्रॉस करणार आहोत आणि त्याच्या पलीकडे दुसरी एक संभाजी महाराजांची दुसरी समाधी आहे, तर ती बघण्यासाठी आपण आता चाललोय.
चला चला. आणि पाडीमध्ये ब्रिज वगैरे आहे ना? हा, छान आहे, छान आहे, छान आहे. हे आता मला वाटते दादा स्टार्ट झाले ना. हा, कोबी आता उगवण्याचा हे चालू आहे. तो छोटा ना एकदम. हे काय बघ, हे ते खाल्लं अजून कोबी.
या साईडला, या साईडला करा ना.
नाही, पाया पडतात त्यामुळे
नाही नाही, आपला ग्रुप.
चला या पटकन, एक ग्रुप चला.
आपण आता छत्रपती संभाजी महाराजांच्या दुसऱ्या समाधीस्थळी आलो. आपण अगोदर तुळापूर येथील समाधीचं दर्शन घेतलं, तर आता आपण वढू बुद्रुक या गावी आलेलो आहोत. इथे संभाजी महाराजांची दुसरी समाधी आहे. त्यांचे परममित्र कवी कलश यांचीही समाधी आपल्या बाजूलाच आहे. तर 11 मार्च 1689 रोजी क्रूरकर्मा औरंगजेबाने संभाजी महाराजांची अक्षरशः विटंबना करून हत्या केली. त्यांच्या देहाचे अक्षरशः तुकडे केले. आपण तिकडे गेलो, तुळापूरला गेलो, तिकडे त्यांच्या देहाचे तुकडे केले, त्यांचा शिरच्छेद केला होता आणि त्यांचा शिर भाल्यावर लावून ते त्याची मिरवणूक त्या तुळापूर गावामध्ये काढली होती. आणि संभाजी महाराजांचे शरीराचे जे तुकडे होते त्या त्रिवेणी संगमामध्ये टाकले होते नदीमध्ये. तर ते संगमातले ते तुकडे होते ते हळूहळू वाहत येऊन वढू बुद्रुक या गावी आले. त्या गावाच्या नदीच्या जे पात्र होतं त्या पात्रामध्ये गावातले काही माणसांनी ते पाहिले. त्यामध्ये वीर बापूजी शिवले आणि त्यांच्या साथीदारांनी ते तुकडे एकत्र जमा केले आणि त्यांचे थोडंसं शिवणकाम केलं, त्यांनी शिवले ते आणि या ठिकाणी त्यांच्या देहाला अग्नी दिला. म्हणून हे दुसरं समाधीस्थान आहे आपल्याला पाहायला मिळतं. तर आपण संभाजी महाराजांना एक श्रद्धांजली म्हणून 2 मिनिटं शांतपणे स्तब्ध राहू. हरिओम. छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, हर हर
जय. जय शिवाजी. महादेव.
बडबडते जेवणाचा टाईम. चला, इकडनं जायचं आहे ना? हे आहे प्राचीन काळातले मंदिर. मंदिर. श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान. ते सगळे जुनं स्थळच आहे ते, खूप वर्षापूर्वीचे.
एक काम कर, गीता येला नाही का येला अजय दा नॉनव्हेज टेम्पो देतो मोबाईल.
जाऊ नको रे बाबा, दगड.
तो काढी ना पपेश ना आणलेला आम्ही.
ही कशी उचलून उभी ठेवली? हा.
कशी बी ठेवली, पण ते चमत्कारच प्रकार आहे ना, चमत्कारासारखा.
घरी कवरं असतील उचलाला.
घरी नसतो तो.
हा, ही बारकी बिटकुली मगशी ठेवली आहे.
जबरदस्त ना. किती वर्षापूर्वीचा जुना असेल ना. आतमध्ये केवढा थंड असेल ना. दगड ना कालो काय बघा ना एवढा उजेडात. यो काय ते अर्धी मूर्ती तर तुटलेली आहे.
मूर्त्यांचे अवशेष. ती मूर्ती बसलेला काहीतरी आहे. छप्पर पण तोरल्यान सगळं हे मोठा असतील.
बुरुज बुरुज.
चाललंय त्याचा सोपा चालला. नदीच आहे ना हिरवी हिरवी.
त्याच्यावरचं शिखर पण पाडलं गेलेलं आहे. हे आर्कॉलॉजीने पुन्हा एकदा आता उभा केलं. नंतर याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. त्याच्यावरती रामायणातले काही प्रसंग याच्यावरती दाखवलेले आहेत. याच्यावरती मखरमुख गंगा माता किंवा चंद्र देव असे देवता याच्यावरती, वराह देवता याच्यावरती आजपर्यंत तुम्ही जास्त बघितली नसेल वराह देवता, वराह देवता याच्यावरती आहे.
ओके.
पंचप्रकारमध्ये याची
देवता कोण कशी काय ओळखायची?
तिकडे पलीकडल्या बाजूला आहे.
त्या साईडला पलीकडे का?
ते दिसते ते रामायण आहे सगळं. आणि त्याच्यानंतर हे जे दिसतं का, हे चौरंग आहे, हा पाट आहे.
बरोबर.
आणि याच्यावरती देवता आहे.
यस.
ही काल भैरव देवता आहे इथं, ही दिसते ही यम देवता आहे. आणि याच्यावरती तुम्हाला महिला दिसत आहेत, महिला. ह्या ज्या महिला आहेत ह्या स्वर्गामधल्या स्वरसुंदरी मानल्या जातात. स्वरसुंदरी म्हणजे वादन करणार. त्या स्वरसुंदरी याच्यावरती दाखवले असं आहे. रावण हा महादेवाचा भक्त होता. महादेवाचा भक्त असल्या कारणाने त्यांनी स्वतःची मुंडके, 9 मुंडके तोडून त्या महादेवावरती वाहिली. असा पूर्ण प्रसंग याच्यावरती आहे. इथं रावण आहे, इथं पिंड आहे आणि इथं 9 मुंडकी आहेत आणि त्याच्यावरती शिवा म्हणजे महादेव प्रसन्न झाला. अशा प्रकारचा हा प्रसंग याच्यावरती. एक्झॅक्ट सांगता येणार नाही, कारण ते चालुक्यकालीन पांडवकालीन पर्यंत ह्याचा इतिहास आहे सगळा गावाचा.
हा, सकाळी तयार होतो.
हे राजदरबार ना, शंभू राजा. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी राजे शौर्यस्थल धर्मवीर वाडा.
यो पूर्ण मला वाटते वाडा, इथे सगळी अशी प्रजा बिजा बसत असेल नाही काय, त्यांचा तो दरबार भरते त्या गोष्टीसाठी. हे त्या टायमाला त्यांनीच तोडला असेल ना?
नाही, झिजलाय सगळं.
तरी पण काही गोष्टी राहिले ना व्यवस्थित.
हे ड्रम काय टाकले?
त्याच्यात मला वाटते पाणीच्या लाईनी टाकल्या.
अच्छा.